नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे, आपण भाज्या का खाल्ल्या पाहिजेत आणि भाज्या किती प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत. आपल्यापैकी किती जण रोज 3 प्रकारच्या भाज्या खातात? जर तुमचं उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. जसं घर बांधण्यासाठी आपल्याला वाळू लागते, वीट लागते, तसंच आपल्याला आपले आतडे आणि हेल्थ ओव्हरऑल हेल्दी राहण्यासाठी वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत. आपण लहानपणापासून एक म्हण ऐकत असतो, apple a day keep doctor away. ही म्हण थोडीशी चुकीची आहे. मुबलक प्रमाणात रोज भाज्या खाणं हाच आपल्या आरोग्याचा डॉक्टर आहे. आता आपण जाणून घेऊ की आपण भाज्यांचं रोज आपल्या जेवणामध्ये का घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिलं, भाज्यांमध्ये वेगवेगळे मिनरल्स आणि विटामिन्स असतात. हे विटामिन्स जसं की विटामिन ए, सी, ई, हे विटामिन्स आपल्या ग्रोथसाठी, गम्ससाठी, दृष्टीसाठी, रक्तासाठी हे खूप महत्वाचे असतात. मिनरल्समध्ये जसं की कॅल्शियम आहे, आयर्न आहे, हे पण आपल्या आरोग्यासाठी आणि जडणघडणीसाठी खूप महत्वाचं असतं. अँटीऑक्सिडंट हे भाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात असतं. वेगवेगळ्या कलरच्या भाज्यांचं त्याच्यामुळे आपण रोज जेवणात आणलं पाहिजे. जसं की लाल रंगाच्या भाज्या हे हृदयासाठी जनरली चांगल्या असतात. पिवळ्या रंगाच्या भाज्या ह्या आपल्या डोळ्यांसाठी चांगल्या असतात आणि ग्रीन म्हणजे हिरव्या रंगाच्या भाज्या हे आपल्या रक्तासाठी चांगल्या असतात. जसं आपल्या मोबाईलला चार्जर लागतो तसेच आपल्या शरीराला पण अँटीऑक्सिडंट, मिनरल, व्हिटॅमिन हे चार्जर लागतात, तेव्हा आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकू. भाज्यांमध्ये आणखीन एक महत्वाचं म्हणजे फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. हे फायबर्स भरपूर असल्यामुळं आपल्याला पचन संस्था नीट राहण्यासाठी आणि पोट साफ होण्यासाठी खूप मदत होते. म्हणजे भाज्या ह्या एक नॅचरल झाडूसारखं काम करतात. त्याच्यामुळे भाज्यांचं प्रमाण जर कमी असेल तर धूळ साचते, बद्धकोष्ठता होते आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर आणि मानसिक आरोग्यावर दिसतात. भाज्यांमध्ये फॅटचं प्रमाण कमी असतं, तसंच कॅलरी ह्यांचं पण प्रमाण कमी असतं. ह्या दोन्हीमुळे भाज्याचं प्रमाण जरी आपण जेवणात वाढवलं तरी आपल्या वजनावर त्याचा परिणाम होत नाही. इनफॅक्ट वजन जर कंट्रोल ठेवायचं असेल तर जेवणामध्ये भाज्यांचं प्रमाण वाढवलं तर ते आपल्यासाठी योग्य ठरेल. ज्या व्यक्ती भाज्या भरपूर प्रमाणात खातात त्यांना फक्त आरोग्य चांगलं नाही तर त्याच्यासोबतच हृदयाचे आजार, लकवा मारण्याचे आजार, डायबेटीस ह्यांची रिस्क पण कमी होते. भाज्यांमुळे कोलेस्टेरॉलचं शरीरामध्ये जे ॲब्झॉर्प्शन आहे ते कमी प्रमाणात होतं आणि हे एक नॅचरल विमा पॉलिसी आहे. जर तुम्ही भाज्या चांगल्या खाल्ल्या तर तुम्ही आजारीच पडणार नाही. तर ही नॅचरल विमा पॉलिसी आपण सगळ्यांनी नक्कीच वापरली पाहिजे.
तरुणांसाठी महत्वाचं म्हणजे जर आपण भाज्या भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या रंगाच्या भाज्या, म्हणजे आपलं ताट जर रंगीत असेल भाज्यांमुळे तर आपलं वय पण कमी होतं, म्हणजे आपलं एजिंग, म्हातारपण आहे ते पुढे ढकललं जातं. आपण जास्ती वर्ष तरुण दिसू शकू. आजकाल आपण बघतो बरीच तरुणाई रोज मल्टीव्हिटॅमिन घेते, काहीतरी पावडर घेते, काहीतरी सप्लिमेंट घेते. तर हे जे सगळं केलं जातं हे आपल्याला इम्युनिटी चांगली ठेवावी, हेल्थ चांगली ठेवावी ह्याच्यासाठी केलं जातं. पण आपल्याकडे भाज्यांमुळे इम्युनिटी खूप स्ट्रॉंग राहते, ते एक इम्युनिटी बूस्टर आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे सतत सतत होणारे आजार, ताप वगैरे आहेत हे होणार नाही. त्याच्यामुळं इम्युनिटी चांगली ठेवायची असेल तरीही भाज्यांचं प्रमाण वाढवलंच पाहिजे. आपण आता जाणून घेतलं की भाज्या खाणं किती आपल्याला महत्वाचं आहे. फक्त भाजी बनवायच्या अगोदर काही 2-3 गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. भाजी कट करण्याच्या अगोदरच आपण वॉश करून घ्यावी. कट केलेल्या भाज्या वॉश करू नये, त्याच्यातून जीवनसत्व, मिनरल यांचा लॉस होत असतो. दुसरं, भाज्या एकदम छोटे छोटे पीसेस करू नये. भाज्यांचे जर खूपच छोटे छोटे पीसेस केले तरी देखील जीवनसत्व आणि मिनरल्स यांचा लॉस होऊ शकतो. तसेच भाज्या गॅसवर किंवा स्टोव्हवर खूप वेळ गरम करत ठेवू नये. ठराविक वेळ झाला की त्याला बंद करावं. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर आता आपण जाणून घेऊ की किती प्रमाणात भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन तसेच इंडियन ICMR जी आपली संस्था आहे ह्यांच्या मते कमीत कमी 400 ग्राम भाज्या आपण रोज खाल्ल्या पाहिजेत. आता ह्या 400 ग्राम भाज्यामध्ये पण 100 ग्रॅम ह्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, 250 ग्राम ह्या फळभाज्या खाल्ल्या पाहिजेत, जसे की भेंडी असेल, दोडका असेल. 50 ग्रॅम हे रूट्स आणि ट्यूबर्स ह्या प्रकारच्या भाज्यांचं आपल्या जेवणामध्ये प्रमाण असलं पाहिजे. तर जनरली हे 400 ग्रॅम भाज्या रोज आपण खाल्ल्या पाहिजेत. ढोबळमानाने 400 ग्रॅम भाज्या म्हणजे 5 मध्यम वाट्या एवढं होतं. तर आपण 5 मध्यम वाट्या भाज्या जर दिवसभरात स्प्रेड करून खाल्ल्या तर आपल्याला आरोग्यासाठी जे इम्पॉर्टंट भाज्यांमधून जे सगळे जीवनसत्व वगैरे मिळतात ते आपलं काम पूर्ण होईल. बऱ्याच आईंचा हा प्रश्न असतो की आमचे मुलं भाज्या खातच नाही. तर ह्याच्यासाठी आपण भाज्यांचे वेगवेगळे पदार्थ त्यांना बनवून खाऊ शकतो. जसं की भाज्यांचे पराठे बनवू शकतो, भाज्यांचं थालीपीठ बनवू शकतो, भाज्यांचे डोसे बनवू शकतो, भाज्यांच्या आणखीन वेगवेगळ्या प्रकारे जेवणामध्ये अट्रॅक्टिव्ह आणि थोडं टेस्टी बनवून आपण मुलांना खायला देऊ शकतो, ज्याच्यामुळं त्यांना खायची इच्छा होईल. तसेच आपल्याकडे एक रामबाण उपाय तर असतोच, भाज्या घ्या मग आपण तुम्हाला पेपा दाखवू, भाज्या घ्या म्हणजे तुम्हाला छोटा भीम दाखवू, भाज्या घ्या म्हणजे तुम्हाला थोडं काहीतरी गोड देऊ. असं काहीतरी करून आपल्याला मुलांना भाज्या खाण्याची एकदा सवय लावली पाहिजे. तर आज आपण जाणून घेतलं की भाज्या का खाल्ल्या पाहिजेत, भाज्यांचं प्रमाण आपल्या जेवणामध्ये किती असलं पाहिजे. ह्या विषयाबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.